ठाणे किंवा राज्यातील कोणत्याही महापालिका क्षेत्रातील अनधिकृत बांधकामांना जबाबदार असणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई केली जाईल. संबंधितांवर गुन्हेही दाखल केले जातील, असं आश्वासन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अलीकडेच दिलं होतं. त्याच पार्श्वभूमीवर अनधिकृत बांधकामांवर कारवाई न केल्याचा ठपका ठेवून कळवा प्रभाग समितीचे सहाय्यक आयुक्त सुबोध ठाणेकर यांना सक्तीच्या रजेवर पाठवल्याची माहिती पालिका प्रशासनानं दिली आहे. मुख्यमंत्र्यांच्या या आदेशानंतर ठाण्याचे अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे यांनी कळवा प्रभाग समितीचे सहाय्यक आयुक्त सुबोध ठाणेकर यांना 45 दिवसांच्या सक्तीच्या रजेवर पाठवण्याची कारवाई केली होती. कळवा प्रभाग समिती क्षेत्रातील अनधिकृत बांधकामांवर वेळोवेळी सूचना देऊनही अशा बांधकामांवर कारवाई केली नसल्याचं रोडे यांनी आपल्या आदेशात म्हटलंय. ठाणेकर यांच्यावर कारवाईच्या मागणीसाठी यापूर्वीही ठाणे महापालिका मुख्य भवनासमोर काही नागरिकांनी फलकबाजी केली. त्यावेळेला ठाणेकर हे चर्चेत आले होते. आताही त्यांना निलंबनाऐवजी सक्तीच्या रजेवर पाठवण्यात आल्यानं आश्चर्य व्यक्त होत आहे.